नमस्कार मित्रांनो, AR Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहे एक भन्नाट बिझनेस मॉडेलबद्दल, जी तुम्ही 5.5 लाख रुपये इन्व्हेस्ट करून स्पेअर पार्ट शॉप franchise सुरू करू शकता, ती सुद्धा आमच्या माध्यमातून, AR auto spare हबच्या माध्यमातून. जर तुम्ही आपले franchise शॉप सुरू केल्यानंतर तुम्हाला इन्कम कसा होतो आणि किती होऊ शकतो ते आज आपण ह्या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. सर्वात आधी आपण AR auto spare हबची आकडेवारी पाहून घेऊ की तुम्ही 5.5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला काय काय मिळणार आहे. 5.5 लाखामध्ये तुम्हाला पूर्ण तुमच्या स्पेअर पार्ट शॉपचं सेटअप मिळतं, अगदी स्पेअर पार्ट सकट. त्याच्यामध्ये स्पेअर पार्ट्स येतात, बॉडी पार्ट्स येतात, इंजिन ऑइल येतं, त्याच्यानंतर तुमच्या स्पेअर पार्टच्या रॅक येतात, तुमचं computer, counter, chair, name board, ह्या साऱ्या खूप साऱ्या गोष्टी येतात. याच्यावरती डिटेल्स व्हिडिओ आपण एक स्पेअर पार्ट franchise म्हणून बनवलेला आहे. जर ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आपणच आहे ना महाराष्ट्रामध्ये 5.5 लाख रुपयामध्ये franchise देतोय, जी ऑटो स्पेअर पार्टची franchise आहे. एवढ्या कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला franchise देणारा कोणीही नाही आहे. आजला जे franchise तुम्हाला देत आहेत ते तुमच्याकडे साधारण 8 ते 10 लाख रुपये तुमच्याकडनं फ्रँचायझीच्या स्वरूपात घेतात. त्यानंतर त्यांची त्याच्यामध्ये franchise फी असते जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये. आपल्याकडेच फक्त असं आहे की तुमच्याकडनं एकही रुपया franchise फी म्हणून आपण घेत नाही. जे तुमचे 5.5 लाख रुपये येतात ते तुम्हाला फक्त तुमच्या पूर्ण सेटअप आणि स्पेअर पार्टमध्ये इन्व्हेस्ट होतात. आता आपण आपल्या कमाईकडे वळूया की आपण किती कमाई करू शकतो. स्पेअर पार्टचं शॉप जर 5.5 लाख रुपयामध्ये आपण सुरू केलं तर काय प्रॉफिट होऊ शकतं आपल्याला. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की स्पेअर पार्ट शॉप जर तुम्हाला सुरू करायचं आहे तर लोकेशन पहिलं असं निवडा की त्याच्या बाजूला 2-4 गॅरेजवाले तुम्हाला पाहिजेत. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुमच्याकडे दररोज 10 ते 15 आहेत ना कस्टमर रोज येऊन जातील. 4-5 गॅरेजवाले तुमच्याकडे 3-3 4-4 वेळा येऊन गेले तर तुमचे 15 ते 20 वेळा तुमच्याकडे काउंटरला कस्टमर येऊन जातो. एका ग्राहकाने सरासरी 500 ते 1000 रुपयाची खरेदी केली, असं 10 ते 15 ग्राहकाचं जर आपण बघितलं तर तुमचे 10 ते 15 हजार रुपयाचा रोजचा तुमचा टर्नओव्हर होऊ शकतो. तर तुमचा महिन्याला साधारण तुम्ही लाखामध्ये जाऊ शकता, 3 ते 4 लाख रुपये. जर तुमचा टर्नओव्हर असाच राहिला तर 3 ते 4 लाखाचा तुमचा महिन्याचा टर्नओव्हर होतो. पण इथेच खरा मुद्दा आहे की तुम्ही जर AR auto spare हबच्या फ्रँचायझीमार्फत जर हा व्यवसाय सुरू केलात तर तुम्हाला कमीत कमी 50% प्रॉफिट याची खात्री मिळते. आणि जर कमीत कमी तुम्हाला 50% जर इन्कम असेल, तुमचा महिन्याचा टर्नओव्हर 3-3.5 लाखाचा असेल तर तुम्ही महिन्याला 1 ते 1.5 लाख रुपयेच्या आसपास तुमचा प्रॉफिट होऊ शकतो. आणि हे फक्त सुरुवातीचे आकडे आहेत. हे मी फक्त 4 गॅरेजवाले सांगितले आणि 10 ते 15 कस्टमरचं सांगितलं.
जेव्हा तुमचं प्रॉफिट 1-1.5 लाखांनी वाढत जाईल दर महिन्याला, तेव्हा तुम्ही तेवढ्या स्पेअर पार्टमध्ये खेळत राहायचं नाही. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे गिऱ्हाईक तुमच्याकडे आलेले आहेत आणि जे रिटर्न गेलेले आहेत, असं सुद्धा होत राहणार आहे की तुमच्याकडे आले नाही, तुमच्याकडे सगळे 3.5 लाखामध्ये स्पेअर पार्ट मिळत नाहीत नवीन शॉप असताना, तर त्यांची एक ऑर्डर बुक आपल्या काउंटरवरती पाहिजे. ती ऑर्डर लिहून घ्यायची आणि जेव्हा आपण महिन्याची दुसरी ऑर्डर बनवतो तेव्हा ते स्पेअर पार्ट आपल्या स्टॉकला आणून ठेवायचे असतात. असं करून तुम्ही तुमचं स्टॉक मेंटेन करत हळूहळू वाढवत जायचं, तेव्हा तुमचा धंदा दर महिन्याला वाढतच राहणार आहे. आज जर 1.5 लाख रुपयाचं प्रॉफिट होतंय, पुढच्या महिन्यात तुमचं 2 लाखाचं प्रॉफिट होईल. आता आमची franchise म्हणजे AR Auto Spare franchise का वेगळी आहे? तर मेन म्हणजे सगळ्यात मोठं कारण म्हणजे आम्ही कोणतीच franchise फी घेत नाही तुमच्याकडनं, की कोणता हिडन चार्जेस घेत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे अनुभवी नसतील तर त्यांना संपूर्ण मार्गदर्शन लाईफ टाईम फ्री असतं आपल्याकडून. लोकेशन कसं निवडायचं, पार्ट्सची ऑर्डर कोणती करायची, मार्केटिंग कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आम्ही वेळोवेळी सांगत असतो. आणि सगळ्यात मस्त म्हणजे आपली एक टॅगलाईन आहे, सगळ्यात स्वस्त स्पेअर पार्ट आणि स्पेअर पार्टला वॉरंटीसुद्धा. हा आपला एक मेन प्लस पॉईंट आहे. आपल्या स्पेअर पार्टच्या शॉपमध्ये कोणताही स्पेअर पार्ट जर कुणी घेतला तर त्याला आपण स्पेअर पार्टला जर खराबी झाली तर त्याला आपण वॉरंटी देतो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे काय, स्पेअर पार्टला वॉरंटी देणारे आजच्या दुनियेत मार्केटमध्ये कुणी नाही आहे की तुम्ही एकदा काउंटरमधनं स्पेअर पार्ट घेतलात की त्याची वॉरंटी संपते, रिटर्न कुणी लावलेला पार्ट तुमच्याकडनं घेणार नाही. फक्त हे आपल्या AR Auto Spare Hubमध्येच होतं. आता समजा तुम्ही नवीन शॉप सुरू केलं आहे आणि तुम्हाला पहिल्या महिन्यात 50 ते 60 हजार रुपये नफा झालेला आहे, तर तोच नफा पुढच्या महिन्यात तुमचा नक्की 1 लाखापर्यंत पोहोचतो. आणि हाच जर तुमचा फ्लो राहिला ना तर तुम्ही दर महिन्याला 50 ते 60 हजार रुपयांनी तुमचा बिझनेसचा नफ्यामध्ये वाढच होत राहणार आहे. कारण कसं होतं, तुम्ही जेव्हा नफा कमवता तेव्हा त्यातले थोडे तरी पैसे तुम्ही परत बिझनेसमध्ये तुमच्या ॲड करता. जेवढे पैसे तुम्ही ॲड कराल त्याला तुम्हाला 50% कमीत कमी प्रॉफिट आहे. असा तुमचा बिझनेसचा प्रॉफिट वाढत जातो. जर तुम्ही बिझनेसमध्ये प्रॉफिट झालेला सगळा खात राहिलात, सगळ्या घरात तुम्ही भरत राहिलात नाही, दुकानामध्ये स्पेअर पार्ट जर व्यवस्थित भरलेत नाही तर तुम्हाला अजिबात प्रॉफिट होणार नाही. असे खूप सारे उदाहरणं आहेत माझ्याकडे की त्यांनी franchise शॉप सुरू केलेलं आहे, फक्त सुरुवातीला स्पेअर पार्ट घेतलेत पण नंतर त्यांनी एकही ऑर्डर केलेली नाही. अशा लोकांना अजिबात प्रॉफिट होत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला प्रॉफिट होतो सुरुवातीचे 6 महिने असं ठरवायचं की आपण एकही रुपया त्याच्यामधला इन्कम घ्यायचा नाही. पहिला ते आपल्या दुकानाला उभं करायला शिका, त्याचं पायाभरणी व्यवस्थित होऊ द्या. आणि आपल्या स्पेअर पार्ट शॉपला आहे ना कॉम्पिटिशन नाही आहे, कारण तुम्ही स्पेअर पार्ट तुम्हाला चांगल्या मार्जिनमध्ये मिळतात, डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळत असतात, त्याला वॉरंटी मिळत असते. हे तुम्ही जेव्हा कस्टमरला सांगत असता तेव्हा तो कस्टमर बिंदास तुमच्याकडनं स्पेअर पार्ट घेतो. प्लस त्या स्पेअर पार्टला तुम्ही कस्टमरनी न मागता डिस्काउंट द्यायचा असतो. आणि हाच आमचा एक पहिला नियम आहे स्पेअर पार्ट शॉपची franchise घेताना, की तुम्ही कस्टमरला MRP रेटमध्ये कधी स्पेअर पार्ट विकायचा नाही, त्याला डिस्काउंट रेटमध्ये स्पेअर पार्ट विकायचा. त्याच्यामुळे आपल्याकडे कॉम्पिटिशन खूप कमी येतं आणि तुमच्या एरियामध्ये आहे ना तुमचं शॉपचं नाव लवकरात लवकर होतं, कारण माउथ पब्लिसिटी ही सगळ्यात जास्त मोठी होणारी जाहिरात आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही तुमचं नाव खराब केलात तर तेवढंच तुमचं बिझनेसमध्ये एकदम घाटा होईल आणि दुकान तुम्हाला बंद करावं लागेल.
तर मित्रांनो, फक्त 5.5 लाखामध्ये तुम्ही स्पेअर पार्ट शॉप ही आमची franchise घेऊन सुरू करू शकता. अजून त्याच्यामध्ये आपण कस्टमाइज पण करून देतो की तुम्ही म्हटलात की मी आमचं आमचं आम्ही सेटअप करतो, आमच्याकडे सगळं आहे, तर तुम्ही फक्त 3.5 लाख रुपये इन्व्हेस्ट करून ही franchise घेऊ शकता. 3.5 लाख रुपये कशाला? तर 3.5 लाखाचे तुम्हाला आम्ही स्पेअर पार्ट देतो. बाकी सगळा सेटअप कसा करायचा तुमच्या पैशाने तुम्ही स्वतः करू शकता, ते तुमचं तुम्ही करू शकता. फक्त आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो की आम्हाला हे हे पाहिजे, असा असा बोर्डची डिझाईन पाहिजे, हे सगळं सांगतो. बाकी तुमचं तुम्ही करू शकता. जर तुमच्या भागात तुम्हाला कोणाला franchise घ्यायची असेल किंवा तुमचा मित्र कोण इंटरेस्टेड असेल तर जो हा खाली आमचा व्हॉट्सअप नंबर चालला आहे ना, त्याच्यावरती त्यांना त्यांचं नाव आणि त्यांचा पत्ता आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायला सांगा, त्यांना संपूर्ण माहिती पाठवली जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.